श्री दत्त. शास्त्र हा शब्द आपण नेहमी ऐकतो. बघा ना, शास्त्र सांगतं, शास्त्राचा आधार घ्या ना, किंवा शास्त्राने अमुक अमुक गोष्ट सिद्ध केलेली आहे. पण खरोखरच तुम्हाला शास्त्र म्हणजे काय हे माहिती आहे का? केवळ ग्रंथ आहेत का, की त्यापेक्षा काही अधिक आहे? चला तर मग आज शास्त्राचा खरा अर्थ जाणून घेऊया. शास्त्र हा शब्द शास या संस्कृत धातूपासून आलाय. शास म्हणजे शासन करणे किंवा मार्गदर्शन करणे, नियम सांगणे. त्यामुळे शास्त्र म्हणजे जे जगण्याचे योग्य नियम सांगते ते ज्ञान. भगवद्गीतेत श्रीहरी म्हणतात, तस्मात् शास्त्र प्रमाणम ते कार्या कार्य व्यवस्थितौ. अर्थ, कर्म करायचे की नाही हे ठरवण्यासाठी शास्त्र हेच प्रमाण आहे. वेदोखिलो धर्ममूलम स्मृतिशिलेच तद्विदाम, म्हणजे वेद हे संपूर्ण धर्माचे मूळ आहे. आपल्या ऋषीमुनींनी शास्त्रांचा व्यापक अभ्यास केला आणि वेगवेगळ्या शास्त्रांची स्थापना केली. शास्त्र हे केवळ ग्रंथ नसून ते जीवन जगण्याचे सत्य आणि तर्कसंगत मार्ग आहे. काही महत्त्वाची शास्त्र काय आहेत ती जाणून घेऊया. वेद आणि वेदांग. वेद हे ज्ञानाचे मूळ स्रोत आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद त्याचं स्पष्टीकरण करणारे वेदांगही आहेत. धर्मशास्त्र, मनुस्मृती, याज्ञवल्क्य स्मृती. त्यानंतर येतं ते म्हणजे आयुर्वेदशास्त्र. चरकसंहिता, सुश्रुत संहिता यामध्ये आरोग्यविषयक ज्ञान दिलेलं आहे. योगशास्त्र, पतंजलींच्या योगसूत्रांमध्ये योग साधनेची मूल तत्वे सांगितलेली आहेत. अर्थशास्त्र, कौटिल्याने आपल्या अर्थशास्त्रात राज्यव्यवस्थेच्या नीती, प्रशासन, अर्थव्यवस्थेच्या मूलभूत तत्वांचा समावेश केलेला आहे. न्यायशास्त्र, गौतम ऋषींनी तर्क आणि न्यायशास्त्र यावर मूलभूत सिद्धांत मांडलेले आहेत. अध्यात्मशास्त्र, उपनिषदे, भगवद्गीता, ब्रह्मसूत्रे यामध्ये आत्मज्ञान आणि मोक्ष याचे तत्वज्ञान विस्ताराने सांगितलेलं आहे. शास्त्रांचे ज्ञान केवळ प्राचीन काळापुरतंच मर्यादित नाही आहे, आजही त्याचे महत्त्व अबाधित आहे. विज्ञान जसे प्रयोगांवर आधारलेले आहे, तसेच आपले शास्त्र अनुभव आणि तत्वज्ञान यावर आधारलेली आहेत. विज्ञान हे भौतिक जगाचे विश्लेषण करते, तर शास्त्र हे भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही जगांचे मार्गदर्शन करते. शास्त्र म्हणजे नुसते ग्रंथ नव्हे, तर ते आपल्या जीवनाला दिशा देणारी ज्ञान संपदा आहे. म्हणून महर्षी व्यास म्हणतात, यतो धर्मस्ततो जयः, म्हणजे जिथे धर्म तिथे विजय निश्चित. श्री दत्त.